नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध धुळे म्हैस मार्केटमध्ये. तर मित्रांनो, हा बाजार सकाळी आठ वाजेपासून तर हा बाजार एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. या बाजारामध्ये तुम्हाला जाफराबादी म्हशी पाहायला भेटेल. बाजार चांगला आहे मित्रांनो आणि या ठिकाणी प्रॉपर दावणी पण असतात. असं नाही की बाजार मंगळवारी तुम्हाला मध्ये म्हशी भेटणार नाही. तुम्ही कधी पण या, चोवीस घंटे तुम्हाला या ठिकाणी जाफराबादी म्हशी भेटणार आहेत. आणि या ठिकाणी मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची धुळे मार्केटमध्ये टॉपला म्हैस आलेली मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. एक नंबर क्वालिटी खतरनाक आहे. आज किंवा आज संध्याकाळपर्यंत ही जनणार आहे मित्रांनो, तिसऱ्या जाप्यामध्ये जनणार आता ही. पाहू शकता म्हशी दाखवा तुम्ही, क्वालिटी पहा मित्रांनो. प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दावा नसते. ज्या पण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर दाखव बरं क्वालिटी दिसतो.
खोल के दिखा, खोल के दिखा.
एक नंबर क्वालिटी खतरनाक एकदम पूर्ण मार्केटमध्ये शान आहे. दोन हजार सव्वीस मॉडेल मित्रांनो. हे पहा तुम्ही म्हशीची क्वालिटी पाहू शकता, साईज पहा, एक नंबर आहे. कमीत कमी मित्रांनो दोघा टाइमला वीस पंचवीस लिटर दुधाची म्हशी मित्रांनो, पच्चीस देगी नसते दोघा टाइमला पंचवीस सव्वीस देणार आहे.
पच्चीस लीटर, छब्बीस लीटर.
पूर्ण मार्केटमध्ये शान आहे मित्रांनो, ही पाहू शकता आपण या ठिकाणी.
पंचवीस लिटर.
ले ले मैडम जी, खड़ा ले.
कोई मंगी काय मंडी में इसने?
मांगी तीन लाख की,
तीन लाख रुपये मध्ये बाजारामध्ये मागितले गेले मित्रांनो. जे आपण शेतकरी बांधवांना चॅनलच्या माध्यमातून खरेदी करायची असेल तर चार लाख रुपये किंमत सांगतायत, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
चार लाख रुपए बोल रहे,
तुम्ही कधी पण या मार्केटमध्ये चोवीस घंटे इथं दावा नसते.
ले
म्हशीची क्वालिटी चांगली आहे. आज संध्याकाळपर्यंत ही म्हैस जनणार आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी.
ले ले बाहर
मोठ्या बाबाची सुंदर आहे.
ले
व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर टाकला असो, थेट आपला नाव नंबर बोलतो.
ले छियानवे सत्तावीस सत्यासी सत्तावन बासठ.
आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. ज्या पण शेतकरी बांधवांना या ठिकाणी टॉपच्या म्हशी खरेदी करायची असेल तर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुम्ही नक्की खरेदी करा आणि व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा.
बस खड़ा कर एक तरफ.
जय जवान जय किसान.
अरे चीज देख लो, चीज
एक नंबर क्वालिटी है, खतरनाक.
चीज नहीं मिलेगी इसको, जोड़ नहीं है पूरे बाजार में.
काकी खरेदी शेड काकी हो काटेवाड की खरेदी राजकोट.
काठेवाड़ की राजकोट, राजकोट जंगल की म्हैस है वो,
मित्रांनो पाहू शकता धुळे मार्केटमध्ये एकदम टॉपला म्हैस आलेली पाहू शकता आपण या ठिकाणी.
दूध देंगे चौबीस लीटर,
क्वालिटी म्हणजे क्वालिटी, मोठ्या मापाची म्हैस आहे.
चौबीस लीटर की म्हैस है वो.
दोघा टाइमला चोवीस लिटरची म्हैस आहे, पाहू शकता आपण. एक नंबर दुसऱ्या जाप्याला आहे सध्या आता ही.
दूसरे जात की पाड़ी है, तोड़ नहीं है म्हैस को पूरे बाजार में.
पूरी मंडी की शान है ना वो डायरेक्ट. एक नंबर मॉडल है.
तीन लाख रुपए कीमत है.
छब्बीस का मॉडल है क्या ये?
छब्बीस छब्बीस
कितना दिन लेंगे वो सेठ अभी?
बस आज जन जाएगी, आज क्या कल
आज आजकल में जन जाएंगी सेठ, आजकल में जन जाएंगी.
आजकल में जन जाएंगे क्या? बरोबर. तर मित्रांनो आज किंवा उद्यामध्ये जनणार आहे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे म्हशीची. धुळे मार्केटमध्ये आता उभी आहे. ज्या आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो, पाहू शकता आपण. म्हशीची साईज पहा मित्रांनो, क्वालिटी पहा, एक नंबर आहे, रुबाबदार एकदम, दिसायला एकदम सुंदर म्हशी मित्रांनो. आज जनणार आहे.
पूरी गाड़ी में एक ही म्हैस पड़ती सिर्फ.
चार अभी पच्चीस छब्बीस लीटर दूध देगी एक दोनों टाइम का पच्चीस छब्बीस.
दोघे टाइम कितना देंगे सेठ अभी? दोनों टाइम का सौ टक्का देगी. अभी कितने जापे में जनेंगे अभी वो?
अभी तीसरा है,
तीसरा में जनेंगे अभी. बरोबर. ऑफर क्या है किसानों के लिए?
ऑफर चार लाख रुपए.
चार लाख रुपए ऑफर है शेतकरी बांधव नीचे वाली. कुछ कम ज्यादा होगा क्या नहीं?
होगा होगा होगा, आप बुलाओ, जिगर वाला होना.
बहुत कीमत बोल दी. अभी वो वीडियो देख के घबरा जाएंगे शेतकरी तो.
अरे जिगर वाला होना, जिगर वाला.
जिगर वाले लेंगे खाली.
हाँ, पच्चीस
चैनल के माध्यम से जो भी कस्टमर आएगा उनको को- कम ज्यादा हो जाएगा सौ टक्का.
हो जाएगा, हो जाएगा, हो जाएगा, हो जाएगा.
खाली बोलने की किंमत होती आपली वाली हो. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, धुळे मार्केटमध्ये म्हैस उभी आहे. ज्या आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता त्या ठिकाणी. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, मोठ्या मापाची आहे. पण ते सांगू राहिली एवढी किंमत, एवढी किंमत कोणी देणार नाही, पण तरी पण तुम्हाला जर बघायची असेल तर तुम्ही येऊ शकतात मार्केटमध्ये, पाहू शकता आपण.
अपना नंबर निकलो.
बरोबर, बोला नंबर बोला आपणाला.
नव्वद चौसष्ट तिरपन तेरह इक्केचालीस.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, मोबाईल नंबर टाकलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे.
ये भैंस बैठक लेके देख लियो जा, बैठक लेके भैंस को देख लियो, देख भैंस को जिससे क्या मैं
रेशम है रेशम, ये रेशम है रेशम, ये रेशम भैंस है ये।
जवान पाड़ी है अभी आठ दिन नहीं जनने वाली भैंस अभी है.
कितने की मांग रहे हो?
कैसे लेंगे बोल?
क्या हो शेठ, कितने की मांग रहे हो?
वो तो मांग रहे अभी नव्वद की मांग रहे.
हाँ, नव्वदची. बरोबर. आपने कितना बोला?
वो तो एक पच्चीस बोल रहे, फाइनल एक पाँच बोला. कैसे लेगा?
एक लाख पाच बोला आपने.
एक ही शब्द बोला, मैं ये बोल रहा एक शब्द बोल, हिसाब दे पहले मेरे को.
बरोबर.
खाली एक देख, ये चिपटी नहीं झीलने का, मैं ये बोल रहा खाली चिप, चिपटी मत छीले, मैं ये बोल रहा हूँ एक ही बनवट देख, वही वाली बात करे नहीं, एक बनवट बोल जा.
मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार झालेला आहे, दिली गेली, पाहू शकता आपण या ठिकाणी
सुबह सुबह बोनी का टाइम है, क्या करा थी अब बांध ले भैया अंदर चल ला जा कोपरे पे लगा.
व्यवहार झालेला आहे. शेतकरी बांधव या ठिकाणी शेतकरी बांधव आलेले होते, पाहू शकता आपण. शेतकरी बांधवांनो, आज आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून स्वदेश फाउंडेशनवरून शेतकरी बांधव आलेले आहेत आणि या ठिकाणी शेतकरी बांधव आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी भरपूर शेतकरी बांधव आलेले आहेत. म्हशी वगैरे पाहतायत. हे पहा, कुठले आपले शेतकरी बांधव?
आपले याचे आहेत का?
स्वदेश फाउंडेशनचे.
हा, चौदस पॉईंट
स्वदेश फाउंडेशन कमीत कमी सतरा अठरा शेतकरी बांधव आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलेले आहेत.
माध्यमातून.
बरोबर. त्यांना आता ही म्हैस पैसा आलेली, तर काय बजेट काय त्यांचा माप?
हो हो दादा, ते सांगताना एकदा सांगताय.
बरोबर. आता यांनी एक लाख दहा हजार रुपये सांगितले, तुम्ही कितीला मागितली मग आता?
मी मागितले पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजारला मागितले आपण. काही किती दिवस जनलेली काय?
अरे जनी ये बाबा वाली है, अरे पाँच पाँच है।
जने भी है क्या? कितना दे रहे दोनों टाइम सेट अभी? पाच पाच दे रहे अभी. गरीब किसान है वो.
अरे एकदम गरीब है यार, पाड़ी भी।
हाँ, पाड़ी भी गरीब है, किसान भी गरीब है.
ये भाई भाई ये चीज देखो, ये ये चीज
बराबर किंमत बोलू जरा. ले मागना करना लो, कुठे या ना, तुम्ही उभे राहना, बोला ना.
चाचा, सीधा बता दे, बात खत्म कर. जाओ आप जाओ भैया.
या करा व्यवहार करा.
बहत्तर की साढ़े बहत्तर रुपया देने, बिस्मिल्लाह करना पड़ेगा.
लो गरीब लोग हो भी दे दो.
चाचा चाचा, ये खाली सुबह का बोने का टाइम है, सुबह का बोने का टाइम है.
अरे नहीं है बाबा, अबे ए, बोलना बोलना मांगना,
बिस्मिल्लाह करो बस, बात मालिक का नाम ले.
मैं कैसे करूं, बट्टल का कर दूं?
मैं गलत काम मांगूंगा नहीं.
हम्म
अस्सी हजार रुपये की फिर फिर फिर
नहीं बाबा,
अरे दोरे भाई, शेतकरी बांधणे ना रे.
हाँ, गुड़के पे बोलो मत, सीधा बता दो, लिटी मारो.
अबे यार सीधा मांगना, मैंने ज्यादा नहीं बोला ना।
चाचा, लिटी मारो, लिटी मारो, एक लिटी मार दो, बात खत्म करो.
हाँ ये पहाड़ी का वक्त है ना। हाँ
लिटी से बोल दो, बात खत्म करो.
जा एक तीन के लिए जा बाबा, एक तीन
हाँ, एक मत बोलो, एक मत बोलो.
मैं कितने बोलूं तुझसे?
हाँ, एक मत बोलो, मैं सीधा बोल रहा, एक मत बोलो, देने का है तो
हे पहा शेतकरी बांधव आलेले सर्व.
अबे बोलना मांगना फिर।
एक दो तीन जब पंचायशी
मार रे, मार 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 रे, चलो मारो दे.
द्या हो, मारो लो.
तेरे को बोला नहीं ये याद
चाचा जान मना
मित्रांनो, पंच्याऐंशी हजारला बाजारामध्ये मागितले गेले मित्रांनो. चालू या ठिकाणी.
ये दिन मत बन, देने का काम, देने का काम कर.
एक किलो एक करे
सुबह का बोने का टाइम
चलो.
नहीं बाबा नहीं बंद.
चाचा, बोने का टाइम है, देने का काम कर.
हाँ नहीं वो बोलने की वजह कर रहा मैं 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 बोल रहा ना या ऐसे ले जा फिर कैसे आते अबे फिर बोलना वैसे कैसे कैसे हाँ बोलना बोलना अबे बोलना फिर नहीं होती रे वो
क्या ध्यान है फिर, क्या ध्यान है फिर? नहीं वो नहीं आते, वो नहीं आते, सीधा बता बीच में करो. देख गिराक के सुबह का वो टाइम है, भगवान के जैसा रहता गिराक, देने का काम करो करो बिस्मिल्लाह करना पड़ेगा. बिस्मिल्लाह रहमान रहीम,
दो शेटो देव करो, बोनी करो ना. अरे देव फायनल के माध्यम से आए हो, दे दो.
ये बिस्मिल्लाह रहमान रहीम.
ले मार कर, मारो, चलो मारो जल्दी, चलो चल.
जा ये नब्बे हजार रुपए की गाड़ी मार.
तर शेतकरी बांधवांना या ठिकाणी नव्वद हजारला व्यवहार झालेला आहे. शेतकरी बांधवांना म्हैस पण आवडलेली. कोण आहे घेणार? कोण आहे? तुम्हीच का? नाव सांगा आपल्याला. बोला, नाव सांगा ना, आपलं नाव सांगा ना.
देवचंद विठ्ठल शिंदे, डाळेवाडी.
कुठले राहणार आपण? रावी. कसं वाटला व्यवहार यांचा आला तुम्हाला? व्यवहार चांगला झालेला आहे. शेतकरी बांधवांना नव्वद हजाराला म्हैस खरेदी करून दिलेली. तुम्ही खरेदी करून दिली.
हो दादा, गोपाळ भागवत बळवंत, मी मेहून मारायचा आहे सर.
तुमचं नाव सांगा बरं. कुठले राहणार आपण? मेहून बाऱ्याचे आपण. डॉक्टर साहेब, तुमचं नाव सांगा.
डॉक्टर साहेब, तुमचं नाव सांगा.
माझं डॉक्टर बाळासाहेब ढाकणे आहे.
हो, जरा थोडी माहिती द्या बरं आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
चॅनलच्या मध्ये
स्वदेशी फाउंडेशन मार्फत
हो,
ला पक्का चार दो रे.
आपण अ, जे शेतकरी आहेत दूध व्यवसाय करण्यासाठी आलेले, तर त्यांना आपण अ, चांगल्या अ, रास्त दरामध्ये जनावर खरेदी करण्यासाठी आपण या बाजारात घेऊन येत असतो आणि तेथे स्वतः अ, अ,
बरोबर. हो, बरोबर. हो हो. शेतकरी बांधवांना या ठिकाणी आता शेतकऱ्यांनी म्हैस घेतल्यानंतर पूर्ण आपल्याला खात्रीशीर चेक करून दिली असेल.
खात्रीशीर असा व्यवहार या
त्या ठिकाणी शेतकरी बांधव आलेले आहेत,
त्याच्यामध्ये चारी
ठिकाणी होतो मित्रांनो.
पाहू शकता आपण या ठिकाणी.
सडांचे अ, दूध चेक अ, केलं जातं आणि चारी सडांची तपासणी केली जाते.
बरोबर.
त्याच्यामध्ये कुठं वाटाणा वगैरे आहे किंवा काशेला सूज आहे, काही आहे, काही इन्फेक्शन आहे, तर ते आपण इथं चेक करतो आणि नंतरच तो व्यवहार पक्क्यामध्ये रूपांतरित होतो.
तपासणी केली जाते. बरोबर. हो, बरोबर. चेक केलं जाते. पक्के.
जर त्याच्यामध्ये खोटा असेल तो व्यवहार तिथंच रद्द होतो आणि जो इशारा दिलाय तो पुन्हा शेतकऱ्यांना परत
बरोबर बरोबर. हो, परत घेतलं तर.
पर
केला जातो.
बरोबर.
त्यामुळं या बाजारामध्ये ही तरी खात्री आहे की तुम्हाला सगळं पाहून दिलं जात आहे.
हो हो. अंगाची साड्याची बोली असते म्हणजे.
हा, म्हणजे
अ, सडाची बोली असते,
बरोबर.
खात्री करून मग ती शेतकऱ्याला दिली जाते.
हा, अ, शेतकऱ्यांना दिली जाते.
बरोबर.
त्यामुळं आपले जे शेतकरी आहेत त्या त्यामुळं शेतकऱ्यामध्ये एक समाधानाचं वातावरण तयार होतं.
बर बर.
तयार होतो. बरोबर. हे बाय शेतकरी बांधव येत समोरचे आता चेक करता या ठिकाणी.
शेतकऱ्यांनी खरेदी केलेली आणि त्यांच्या हातूनच चेक केली जाईल. चारही सड चेक करून दूध वगैरे काढला जाईल मित्रांनो आणि त्यानंतर मग ती म्हैसीचा जो व्यवहार आहे तो फायनल होणार आहे. त्यानंतर मग शेतकऱ्याला ती म्हैस दिली जाणार आहे स्वदेशी फाउंडेशन कडून.
कमल सोमनाथ, कमल सोमनाथ जाखेरे लिहा. कमल सोमनाथ जाखेरे.
अरे मैंने गुस्सा मत पकड़ो.
नहीं बरोबर.
हाँ, तुम मांगे बोलेगा तेरे मुंह का दाम कोई नहीं देगा.
अरे बैग तो देखो दादा.
तू दस लाख बोल, वो पंचहत्तर हजार बोल रहे.
हाँ बोलो, सत्तर की मांगो ना यार.
क्या करने का?
ही म्हैस मागता मित्रांनो.
एक पंद्रह की ले आओ, एक पंद्रह की ले आओ, एक दस की ले आओ.
हाँ लेके मारो काका, अस्सी हजार रुपये.
नहीं बाबा जी नहीं
हाँ अरे मांगने का गुस्सा मत, तुम ऐसा चढ़ेंगे तो बात खत्म हो.
अरे मागने दो ना.
साढ़े साढ़े बट्टल का गेम है, बीच में करना पड़ेगा.
ऐसा नहीं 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 नहीं, नहीं होगी, कभी नहीं होगी ये, कभी नहीं होगी.
नहीं मोकला बोला, वो दाम में नहीं बैठती, वो दाम में नहीं बैठती, वो गरीब पोरे है, गरीब पोरे.
अरे उससे ऊपर चलना पड़ेगा. हाँ, गरीब है तो अमीर कर देगी ये.
और तुमको रोजी डाला, अल्लाह ताला
असं
कितनी लंबी है?
रोजी देता हूँ, बिस्मिल्लाह करो.
हाँ उससे बड़ी बाड़ी है ये.
क्या करू?
अरे मांगो ना सेठ, अरे मांगो ना यार.
अरे देने का काम करो. सही सही बोलो. अरे वो पोरे नहीं बोल रहा है, मैं मैं मांग रहा, वो बात ऐसी बात है.
अस्सी पिचासी भैंस है.
सेठ गरीब पोरे है वो, तुमको अल्लाह ताला रोजी देता हूँ, बिस्मिल्लाह करो सेठ.
हाँ निकाल लिया बाबा, निकाल लिया. उसका आरा बारह नहीं है दादा, निकाल लिया दूध. हाँ हाँ बोल ना.
दू क्या साढ़े बट्टल का बिस्मिल्लाह करना.
नहीं नहीं होती, नहीं होती, नहीं होती, नहीं होती,
क्या क्या टूट जाएंगे बाद में लपड़ा नको.
करो हो, करो करो.
नहीं तो
हाँ चाचा
गरीब लोग है वो भी, लोन वाले वो भी.
हाँ
खाली बिस्मिल्लाह करना, तेरा हाथ की बहु नहीं है.
अरे बोलना ना.
हाँ डायरेक्ट ठोकना पड़ेंगे मैं.
कर
बट्टा बट्टल की और ये ये कच्चे की बहुत मत करे बोलो तो और बोलना क्या बोल
हाँ फिर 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 क्या है?
करो
जा एक पाँच की ले आ, जा एक की ले रहा क्या, एक की ले रहा क्या, बस छोड़ हाथ,
नहीं हो सेठ, एक मत बोलो, एक मत बोलो.
ले बोले
एक हजार बोले
यूं कर बोल, यूं का मैं हाँ
बोल कर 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 तू बोल शब्द है. चल दे मार मार हो, चल मार मार मार
या पंचायत सेठ सेठ फिर अरे क्या ध्यान है तुम्हारा, हम समझते
मारो. अरे गरीब लोग अरे हो दे दे रे. चल चल वो कर
यूं कर भाई, एक दो तीन चार नब्बे के मार
चल मार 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 मार. तर मित्रांनो या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. या उभी करा, त्यांच्या नाम सांगून देतो, उभी करा तुम्ही.
दादा.
तर मित्रांनो व्यवहार झालेला या ठिकाणी म्हशीचा, एक नंबर क्वालिटीची म्हैस होती, पाहू शकता आपण या ठिकाणी. या ठिकाणी नव्वद हजारला व्यवहार झालेला आहे, व्यापाऱ्यांनी दिलेली आहेत.
अरे बारह लीटर देगी, छह छह लीटर अरे बारह बारह देगी भैंस.
कितना देंगे उसे दोनों टाइम का? बारा देंगे दोनों टाइम का. चलो मित्रांनो एका टाइमला सात, दोघा टाइमला बारा देणार आहेत आणि या ठिकाणी घेतलेले आहेत.
वो चेक करा दो.
शेतकरी बांधवांनी या ठिकाणी म्हैस खरेदी केलेली आहे.
तुम्ही घेतली नाही?
नाव सांगा आपल्याला,
हा, तुम नाव सांगा.
माझं नाव दिलीप कृष्ण वाघ, राहणार डाळेवाडी, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
कुठले राहणार आपण? हो बरोबर. कितीला खरेदी केली आपण?
तिथून आलेलो आहे.
कितीला?
अं, मी आता ही नव्वदला खरेदी केलेली आहे.
नव्वद हजारला खरेदी केलेली आहे. बरोबर
ते स्वदेश अं, फाउंडेशनच्या माध्यमातून आम्हाला गावकऱ्यांसाठी दूध
बरं
बरोबर
उत्पादन म्हणजे जे आपण अं, कामाला आता आमच्या गावातल्या लोकांना कसं बिगारी कामासाठी जावं लागतं,
बरं बरं
बरोबर.
तर स्वदेश फाउंडेशनने आमच्या इथं काम चालू केलं.
हम्म.
हो हो
त्या कामाच्या माध्यमातून आमच्या इथं गाव पातळीवर अं, शौचालय असेल, मत्स्य मासे जाळे म्हणजे मासे पकडण्यासाठी
हो हो
हा, मासे
बरोबर
त्याच्यातून लोकांना रोजगार मिळावा याच्यासाठी त्यांनी सहकार्य केलं.
बरं बरं हम्म.
आज आमच्या गावातून बारा लोक आम्ही इथं आलेलो आहे धुळे येथे
हो हो बरोबर.
हा,
हो हो बरोबर.
अं, म्हशी घेण्यासाठी. तर बारा लोकांना म्हशी इथं घेण्याचं, त्याच्यापैकी आम्ही पाच जणांनी घेतल्या आतापर्यंत,
हो हो घेतलेले दादा.
बरं बरं बारापैकी तुम्ही पण एक आहेत त्याच्यातले आणि तुम्ही पण एक म्हैस चॉईस केली आणि ती खरेदी केलेली आहे स्वदेशी फाउंडेशन
म्हणजे अजून पाच जण.
बरोबर.
कडून.
हो तर हो हो चारी सर
आता तुम्ही चेकअप करून घेणार आहेत चारी सड वगैरे कसे आहेत ते?
अरे कसं आहे सर दुधाला काय सांगितली?
आम्ही
दुधाला दुधाला किती सांगितली यांनी?
दहा.
दुधाला दहा लिटर सांगितलेली आहे, दहा
दहा ते बारा लिटर देईल. दहा लिटर.
हो, बरोबर.
ते बारा लिटर देईल. पण आता ते खाद्यावर आहे, शेतकरी किती खाद्य कसं घालतायत त्याच्यावर
हा,
हो हो बरोबर.
पण ते दूध देईल. आता आपण चेक केल्याच्या नंतर लगेच इथंच आपल्याला कळून जाईल ती किती लिटर दूध देते.
बरोबर. आता तुम्ही स्वतः चेकअप करून तुम्ही त्यांना शेतकऱ्यांना बरोबर.
स्वतः चेकअप आपल्या शेतकरीने आम्ही करणार.
हो हो
तेवढं दूध दिलं तर व्यवहार होणार, तेवढं नाही दिलं किंवा काही प्रॉब्लेम आला कशाचा तर हा हो, नंतर फायनल होऊन
बरोबर. हा, म्हणजे अं, जी बोली केलेली आहे त्याप्रमाणे क्लिअर निघली तर मग फायनल होऊन जाणार आहे.
बरोबर बरोबर.
जाईल.
तर चला मग चेक करून घ्या आता.
हो हो.
करा चेक करा मला. पाच पाच दोघा टाइमला दहा देणार म्हणजे.
हॅलो.